महाराष्ट्र शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, गेल्या काही दिवसापासून एक वाऱ्यासारखी बातमी पसरत आहे की जी म्हणजे शेतकऱ्याचा ज्या आपल्या शेतामध्ये सोलर पंप आहे तर त्या सोलर पंपाला चिटकून शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे, अशी वाऱ्यासारखी एक बातमी प्रस पसरत आहे. नेमकं खरंच या शेतकऱ्याचा सोलर पंपाला चिटकून याच्यामध्ये याच्यामध्ये मृत्यू झाला आहे की नाही, त्याचप्रमाणे आपण सोलर पंप वापरत असताना नेमकं काय काळजी घेतली पाहिजे जेणेकरून अशा पद्धतीच्या जे काही बातम्या आपल्या कानावर येत आहेत त्या बातम्या आपल्या कानावर येऊ नये किंवा अशा जे काही दुर्दैवी घटना आहेत त्या दुर्दैवी घटना आपल्याला याच्यामध्ये पुढे होऊ नयेत म्हणून काय आपल्याला उपाययोजना केलं पाहिजे, काय सतर्कता आपण या याच्यामध्ये पाळली पाहिजे, आपण या व्हिडिओमध्ये ए टू झेड माहिती तुम्हाला सांगण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि चॅनलवर तुम्ही जर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी भेटत जातील. आणि व्हिडिओमधली माहिती जर तुम्हाला जर आवडली तर व्हिडिओला व्हिडिओच्या शेवटी आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर शेतकरी बांधवांनो, ही जी काही बातमी आपण ऐकत आहात की शेतकरी जो काही सोलर पंप आहे आपल्या शेतामध्ये त्याला चिटकून त्या शेतकऱ्याचा मृत्यू झाला, तर शेतकरी बांधवांनो, ही काय आपण आपण त्याच्यामध्ये पाथर्डी तालुक्यामधील अहिल्यानगरमधील पाथर्डी तालुक्यातील येळीगावी या घटना आहे असं याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि एक फोटो त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये आलेला आहे. प्रगतशील शेतकरी आहे त्या भागामधले आणि प्रगतशील शेतकरी त्याच्यामध्ये सोलर त्यांच्या सोलर पंप त्यांच्याकडे होता आणि त्याचा शेतकऱ्याचा त्या मृत्यू झाला आहे अशी बातमी तिथे सांगण्यात आली आहे. आता ही बातमी खरी आहे की खोटी आहे आपण याच्यामध्ये त्याच्यामध्ये आपण आपल्या चॅनलवरती पुष्टी करत नाही, कारण आपल्याला एक्झॅक्ट माहीत नाही खरंच त्या शेतकऱ्याचा मृत्यू त्या सोलर पंपाला चिटकून झाला आहे की नाही. असं देखील म्हटलं जातं की तो जो मयत शेतकरी आहे त्याने भर उन्हामध्ये जे काही आपल्या सौर प्लेटा आहेत ते प्लेटा ओल्या फडक्याने तो शेतकरी सोलर प्लेटा पुसत होता. असं ओल्या फडक्याने पुसत असल्यामुळे त्या प्लेटाला शॉक लागून त्या शेतकऱ्याचा मृत्यू झालेला आहे असं म्हटलं जात आहे. परंतु असं काही ओल्या फडक्याने वगैरे हाताने वगैरे सोलर प्लेटा पुसत जाऊ नका शेतकरी बांधवांनो. तर ही जे काही आता घटना हो किंवा न हो, आता घटना होऊ नये, आपण याच्यामध्ये काही काय सतर्कता बाळगली पाहिजे आपण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. आता सर्वात प्रथम सोलर पंपाला शॉक बसतो का का किंवा सोलर पंपाला करंट बसतो का आणि शेतकऱ्याला या सोलर पंपापासून काही जीवितहानी असू शकते का, तर निश्चित शेतकरी बांधवांनो तुम्हाला या सोलर पंपापासून आपल्याला काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला त्याच्यामध्ये धोका असू शकतो किंवा त्याच्यामध्ये धोका हा असणार आहे आणि हा धोका टाळण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. तर शेतकरी बांधवांनो, आता जे काही सोलर पंप आपल्या शेतामध्ये लागलेले आहेत ते सर्वप्रथम आपले जे केबल वगैरे असतात, हे जे सोलर प्लेटाचे जे केबल आहेत इथे बघू शकता हे सोलर पंपाला किती केबल आहेत. हे जे केबल आहेत हे केबल कुठेही कट झालेलं नसलं पाहिजे आणि कट होऊन हे जे आपलं स्ट्रक्चर आहे त्या स्ट्रक्चरला कुठेही कट त्याच्यामध्ये टच वगैरे झालेलं नसलं पाहिजे, जेणेकरून जो सोलर पॅनलमधला जो पॉवर आहे तो पॉवर आपल्या स्ट्रक्चरमध्ये येईल आणि स्ट्रक्चरला आपण जर हात वगैरे जर लावला तर नक्कीच तुम्हाला तिथे तुमच्या जीवाला धोका तिथे असणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सर्वात प्रथम आपल्या सोलर पंपाची काळजी घेतली पाहिजे किंवा सोलर पंपाचं मेंटेनन्स आपण स्वतः तिथे केलं पाहिजे. कुठे वायर वगैरे कट झालेलं नाही ना, नंतर कुठे त्याच्यामध्ये प्लेट वगैरे फुटलेली नाही ना, ते आपण स्वतः तिथे होऊन तिथे चेक केलं पाहिजे. तर आता हे जे तुम्हाला इथं हे आता जे वायरिंग आहे ते वायरिंग तर तुम्हाला हे बघायचेच आहे. तर एक महिना पंधरा दिवसाला तुम्ही चेकिंग करू शकता, कुठं वायर उंदराने वगैरे कट केलेला आहे की नाही, किंवा शॉर्ट सर्किट होऊन कुठे जळून वरचे जे कवर आहे, इन्सुलेशन आहे वायरचं, ते जळून कुठे खराब वगैरे झालेलं नाही ना. अशा पद्धतीने तुम्हाला तिथे चेकअप डेली किंवा पंधरा दिवसातून महिन्यातून एकदा तरी चेक केलं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये सर्वप्रथम आपला जो सोलर पंप आहे ते सोलर पंपाला आर्थिंग असणं हे सर्वात महत्त्वाचं असणार आहे. कारण जर तुमच्या सोलर पंपाला जर आर्थिंग वगैरे जर नसेल तर तुम्हाला इथे जीवितहानी नक्की तिथे होऊ शकते. कारण याच्यामध्ये इथे आर्थिंग असणं गरजेचं आहे. इथे बघू शकता हे जो सोलर पंप आहे सीआरआय कंपनीचा, या सीआरआय कंपनीच्या सोलर पंपाला इथे आर्थिंग दिलेली आहे. अशा पद्धतीने तिथे आर्थिंग तिथे लावलेली आहे. आणि जर तुमच्या पंपाला जर अशा प्रकारचे जर आर्थिंग वगैरे जर नसेल तर तुम्ही सो खर्चाने, आता काही काही कंपन्यांनी अपुरं मटेरियल दिलेलं असतं, काही कंपनीने तिथे आर्थिंग लावण्यासाठी कुठेही प्रकारचे काही दिलेलं नसतं, तर आपण सो खर्चाने ती आर्थिंग वगैरे लावून घेतली पाहिजे. एक नाही दोन दोन ठिकाणी तीन तीन ठिकाणी ती आर्थिंग देऊन ठेवा. आता एक बघा हे शक्ती कंपनीचं आहे, तर शक्ती कंपनीने इथे बघू शकता अशा पद्धतीने ही आर्थिंग वगैरे इथे देण्यात आलेली आहे. इथे बघा आर्थिंगचा इथे असे एक जमिनीमध्ये रॉड तिथे देण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला जे काही आर्थिंग आहे हे आर्थिंग देणं हे खूप गरजेचं आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारचं जर वायर वगैरे काही जर पंपामध्ये स्टार्टरमध्ये काही जर फॉल्ट वगैरे झाला तर शॉर्ट सर्किट झालं किंवा काही जर झालं तर जे काही आपल्याला जो हे आहे शॉक वगैरे लागण्याची जी भीती आहे ती भीती तिथे राहणार नाही. कारण आर्थिंग वगैरे जर दिली तर आर्थिंग ते याच्यामध्ये जमिनीमध्ये जाऊन ते जे काही आपल्याला जीवितहानी होईल ती होण्यापासून तिथे नक्की तिथे टळू शकते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आणखीन जे काही सोलर प्लेट आहे त्या सोलर प्लेटा वारंवार आपल्या तिथे खराब होतात, मळत असतात, त्याच्यामध्ये धूळ वगैरे बसत असते. आता इथे पक्ष बघू शकता या सोलर पंपाला सुद्धा एकदम अशा तिथे मळालेल्या आहेत या दोन्ही पण. आणि याच्यामध्ये शेतकरी बांधव यांना याला धुण्यासाठी ओलं कापड वगैरे घेऊन असं याच्यामध्ये पुसत असतात. परंतु शेतकरी बांधवांनो, जर तुमच्या जर सोलर प्लेटा जर खराब जर झाल्या असतील आणि तुम्हाला जर धुवून काढायच्या असतील तर धुण्याची एक पद्धत तुम्हाला एक सांगतो. तर त्याच्यामध्ये जर तुमच्या सोलर प्लेटा तर तुम्हाला जर धुण्या धुवायच्या जर असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात प्रथम जे काही एक आपल्याला पाण्याची टाकी वगैरे इथं सोलर पैसे आपली भरून ठेवा. बकेटीने सर्वात प्रथम त्या प्लेटावर पाणी मारून घ्या. पाणी मारल्यानंतर एक बकेट घ्या, बकेटीमध्ये दोन शॅम्पू पुड्या कालवा आणि शॅम्पू पुड्या कालवल्यानंतर एक एक काठी घ्या, त्या काठीला एक सुती फडकं बांधा आणि सुती फडकं त्या काठीला बांधल्यानंतर जे काय आपण बकेटीमध्ये काढलेलं जे काही शॅम्पू पाणी आहे त्या पाण्यामध्ये त्या का सुती फडक्याला बुडवा आणि जे काही प्लेट आहे त्या प्लेटाला एकदम आपण जसं आपण घरामध्ये फरशी पुस पुसवत असतो त्याच पद्धतीने तुम्हाला ते जे काही सोलर प्लेट आहेत आपल्या त्या सोलर प्लेटा व्यवस्थितरित्या तिथे तुम्हाला वॉश करून घ्यायच्या आहेत, धुवून घ्यायच्या आहेत.
आणि आपण जे काही काठी घेतलेली आहे त्या काठीमुळे जे काय होईल, तुम्हाला जो काही करंट लागण्याची भीती आहे ती भीती तिथे राहणार नाही. कारण एक वाळलेली एक सुती बांबू घ्या किंवा सुती फडकं आणि त्या बांबूला बांबू घ्या, बा-, बांबूला एक सुती फडकं बांधा, जेणेकरून तुमचे काही ज्या वेळेस तुम्हाला प्लेटा धुवायच्या त्या प्लेटा धुण्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारची तुम्हाला भीती वगैरे तिथे राहणार नाही. आणि एकदा तुमचे जे तुम्ही जो पोचा केलेला आहे त्या पोचाला एक व्यवस्थितरित्या धुवून काढल्यानंतर पुन्हा एकदा बकेटीने त्या सोलर प्लेटावरती तुम्हाला पाणी फेकायचं आहे. आणि पाणी फेकल्यानंतर तुमच्या जे प्लेटा आहेत त्या प्लेटा एकदम चकचकीत जसं नव्या आहेत त्या नव्या ज्या पद्धतीने कंपनीमधून तयार होऊन त्या नव्या एकदम तशा पद्धतीने तुम्हाला एकदम चमचमीत तिथे दिसतील. आणि जो काही पॉवर जनरेशन तुम्हाला जे काही भेटणार आहे ते वाढून तिथे भेटणार आहे. आणि तुमचं जे पाणी आहे ते पाणी सुद्धा व्यवस्थितरित्या तिथे तुम्हाला चांगल्या रीतीने तिथे चालणार आहे. आता याच्यामध्ये सोलर प्लेटाला शॉक वगैरे बसतो का, तर शेतकरी बांधवांनो ह्याच्या काही सोलर प्लेट आहेत तर त्या सोलर प्लेटा अशा काही तुम्ही जर हात जरी लावला तर तिथे काही शॉर्ट वगैरे बसत नाही. इथे बघू शकतो मी लावतो, परंतु जे काही एखाद्या वेळेस फुटलेली प्लेट वगैरे जर असेल आणि त्या फुटलेल्या प्लेटवरती तुम्ही जर हात वगैरे जर लावला तर तुम्हाला तिथे शॉक वगैरे तिथे बसू शकतो, जे तिथे काही तुम्हाला हे त्याच्यामध्ये तुम्हाला धोका तिथे निर्माण होऊ शकतो. त्याच्यामुळे तुम्हाला जर एखादी जर फुटलेली जर सोलर प्लेट वगैरे जर असेल तर तुम्ही त्या सोलर प्लेटला अजिबात तिथे तुम्ही हात वगैरे लावू नका. आणि जर तुमचा वॉरंटीमध्ये जर सोलर पंप जर असेल, पाच वर्षाची वॉरंटी असते, पाच वर्षाची वॉरंटीमध्ये त्याच्यामध्ये तुम्ही कंपनीला रितसर तक्रार करून जे काही असेल ते सोलर जे काही सोलर प्लेट तुमची फुटलेली आहे ती फुटलेली तुम्ही तिथे रिप्लेस करून घेऊ शकता. आणि कंपनीला योग्य व्यवस्थितरित्या तुम्ही तक्रार वगैरे करून त्या सोलर प्लेट तुम्ही हस्तगत तिथे करू शकता. आणि अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या सोलर पंपाची काळजी घेऊ शकता आणि तुमच्या स्वतःची सुद्धा या सोलर पंपापासून कशी सुटका करायची आहे ते तुम्ही याच्यामध्ये आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, काही तुम्हाला काही डाऊट वगैरे जर असतील तर या व्हिडिओमध्ये तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आपल्याला विचारू शकता, आपण त्याचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि आणि आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपचं जे काही व्हॉट्सअप ग्रुप आपण ओपन केलेलं आहे त्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आपण आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आणखीन आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही जर जॉईन झाला नसाल तर लवकरात लवकर या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जाऊन जॉईन व्हा, जेणेकरून तुमचे काही जे प्रश्न असतील त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती तुम्ही डिस्कस करू शकता. आणि खूप सारे शेतकरी बांधव तिथे आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन झाले तर काही प्रश्न वगैरे तिथे विचारतात आणि खूप सारे शेतकरी बांधवांना काही प्रश्नाचे उत्तर असतात ते सुद्धा त्या व्हॉट्सअपवरती तिथे तुम्हाला देण्याचा नक्की प्रयत्न करतील. तर व्हिडिओमधली माहिती कशी वाटली आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये ते सुद्धा कळवा आणि माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.